हॅलो फ्रेंड्स, suhani's kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत शेवग्याच्या शेंगांची चटकदार कढी. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. कढीसाठी शेवग्याच्या शेंगांचे हे असे तुकडे करून घेतलेले आहेत. हे 4 शेंगांचे तुकडे आहेत. यात एक भांडं भरून पाणी आणि 1 टीस्पून मीठ घालून शेंगा शिजायला ठेवायच्या आहेत. 10 मिनिटात शेंगा छान शिजतात. शेंगा शिजवलेलं पाणी फेकून न देता आपण ते कढीत वापरणार आहोत. आज आपण 4 ते 5 जणांसाठी कढी करणार आहोत.
त्यासाठी मी 2 मोठ्या वाट्या भरून घट्ट दही घेतलेलं आहे. दही किंचित आंबट सरस घ्या, म्हणजे कढी मस्त चटपटीत होईल. आधी हे दही रवीने फेटून घेऊन मग त्यात लागेल तसं पाणी घालून ताक करून घेऊया.
हे मी घरी लावलेलं छान घट्ट दही होतं, म्हणूनच मी यात 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला कढी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे
आणि तुम्ही घेतलेलं दही कितपत घट्ट किंवा पातळ आहे त्यानुसार ॲडजस्ट करा.
आता आपण कढीसाठी एक वाटण तयार करूया. मिक्सरच्या भांड्यात 1.5 इंच आल्याचा तुकडा, 3-4 लसणाच्या कळ्या आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या पाणी न घालता दरदरीत वाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही लसूण खात नसाल किंवा देवाच्या नैवेद्याच्या पानात कढी करणार असाल तर लसूण वगळलात तरीही चालेल. आता या वाटणात घालूया 2 मोठे चमचे बेसन आणि घुसळून ठेवलेलं 5 ते 6 चमचे ताक. हे सगळं पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊया. बेसनाचं हे वाटण ताकाला लावून घ्यायचं आहे.
एरवी तुम्ही वाटण फोडणीत परतून कढी केली असेल, पण एकदा अशी कच्च्या वाटणाची कढी करून बघा, अप्रतिम लागते. शिजवून घेतलेल्या शेंगा थंड करून पाण्यासह या ताकात घालायच्या आहेत.
या मोठ्या पसरट स्टीलच्या कढईत मी कढी करणार आहे, त्यामुळे तयार करून ठेवलेलं ताक मी यात ओतून घेतलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही अगदी जवळून बघू शकता. यानंतर ताकाची कढई गॅसवर ठेवून मोठ्या फ्लेमवर ताकाला उकळी काढायची आहे, पण उकळी काढत असताना अधेमध्ये ढवळत राहा. सगळं दही मी कढीसाठी वापरलं, पण त्याआधी विरजण लावायला मात्र विसरले नाही. दह्याची रेसिपी दाखव असं सांगणाऱ्या बऱ्याच कमेंट्स मला आलेल्या आहेत आणि आता उन्हाळ्याला सुरुवातही झालेली आहे, म्हणूनच मलईदार घट्ट दही कसं लावायचं याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येणार आहे. इथं मी 1 टीस्पून साखर आणि चवीनुसार 1 ते 1.5 टीस्पून मीठ घातलेलं आहे. साखर ऑप्शनल आहे, पण कढीची आंबट आणि तिखट चव साखरेमुळे मस्त बॅलन्स होते. मीठ घालताना लक्षात ठेवा की आपण शेवग्याचं पाणी यात घातलेलं आहे, जे शिजताना आपण मीठ घातलं होतं. कढीला पहिली उकळी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता उकळल्यानंतरही कढी अजिबात फुटलेली नाही. अशा पद्धतीनं कढी केली तर तुमची कढी अजिबात फुटणार नाही. आता इथं जरा लक्ष देऊन ऐका. एवढं सगळं करूनही दुर्दैवाने जर तुमची कढी फुटलीच तर पुढे काय करायचं यावर माझ्या आजी सासूबाईंनी एक टिप सांगितलेली आहे,
ती तुमच्यासोबत शेअर करते. आपली कढी फुटली आहे हे तुमच्या लक्षात आलं की गॅस बंद करा आणि एका वाटीत 1 ते 1.5 टेबलस्पून बेसन थोड्याशा पाण्यात कालवून घ्या. आता गॅस सुरू करून फुटलेली कढी मंद आचेवर उकळायला ठेवा आणि त्यात तयार करून ठेवलेली बेसन पेस्ट हळूहळू घालून दुसऱ्या हाताने सतत ढवळत राहा, म्हणजे बेसनाच्या गुठळ्या होणार नाहीत. पुढे हे मंद आचेवर आणखीन 10 मिनिटं शिजवलं तर फुटलेली कढीसुद्धा पुन्हा एकदा एकसंध होईल. आपली ही कढी पहिली उकळी आल्यानंतर पुढे आणखीन 10 मिनिटं मध्यम आचेवर उकळते आहे आणि हे पहा किती छान एकसंध कढी झालेली आहे. आता आपण कढीला वरून फोडणी देऊया. त्यासाठी कढल्यात 3 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाची किंवा तुपाची कुठलीही फोडणी घातली तरीही चालेल. अनेकांना कढीत तुपाची फोडणी आवडते, पण मला मात्र शेंगदाणा तेलाची फोडणी अतिशय आवडते. गरम तेलात 1 टीस्पून जिरं चांगलंच लालसर करून घ्यायचं आहे. थोडा जास्तीचा हिंग आणि पाव टीस्पून हळद घालायची आहे. गॅस बंद करून 10-12 कढीपत्त्याची पानं आणि 2 लाल मिरच्या घालायच्या आहेत. सगळं मिक्स करून घेऊन ही खमंग फोडणी कढीवर ओतूया. पुढे आणखीन 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर कढी उकळून घ्या. वरून भरपूर ताजी हिरवी कोथिंबीर घाला आणि गरमागरम कढी सर्व्ह करा. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.